आज या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की बी रोल ॲड कसा करायचा आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त व्हिडिओज तुम्ही लेअरवरती कसं काम करणार आहात. म्हणजे काय की तुम्ही एक व्हिडिओ या साईडला असेल आणि दुसरा व्हिडिओ या साईडला असेल, किंवा तुम्हाला एखाद्याला इन्फॉर्मेशन द्यायची आहे पर्टिक्युलर प्रोडक्टबद्दल, तुम्हाला इथे कुठेतरी प्रोडक्ट दाखवायचा आहे, सो तो प्रोडक्ट तुम्ही व्ही एनमध्ये कशा पद्धतीने दाखवू शकता बघूयात या व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिट कसं करायचं आहे हे शिकायचं आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की मी माझ्या मोबाईलमध्ये बेस्ट व्हिडिओ एडिट कसा करू शकतो. या संपूर्ण कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बी रोल कशा पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. आता बी रोलचा वापर कसा करतो मी, की सिम्पल मला एक मी माझा ब्लॉग व्ही एनमध्ये एडिट केला होता, सो तो मी ओपन करतोय. ठीक आहे. सो आता इथे फॉर एक्झाम्पल हा जो ब्लॉग आहे, ठीक आहे, इथे मला या क्लिपमध्ये इथे काहीतरी एखादा ऑब्जेक्ट ॲड करायचा आहे. बी रोल म्हणजे एका वरती दुसरी इमेज ॲड करणं, मराठीमध्ये जर सांग म्हणजे एकदम साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर एकावरती दुसरा व्हिडिओ ॲड करणं म्हणजे बी रोल. सो तो आपण कशा पद्धतीने ॲड करू शकतो? सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे, इमेजच्या आयकॉनवरती स्टिकर्समध्ये स्टॉक्समध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ, पाहिजे तो फोटो तुम्ही इथनं ॲड करू शकता. आता जर मला तिथे यूट्यूबचा एक आयकॉन ॲड करायचा आहे, सो सिम्पल मी काय करतोय, त्याला इथे ॲड करतोय. See, look at this, clear. See, या पद्धतीने आता
मी आज मी विमानात बसलोय बरं का.
विमानात बसलोय बरं का.
ठीक आहे.
आणि हे जे काही मला.
सी, हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्ट तुम्ही कशा पद्धतीने ॲड करू शकता, त्याच पद्धतीने याची ओपॅसिटी ॲड करायची असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये आपलं झालेलं आहे, इथं त्याची ओपॅसिटी कमी जास्त करू शकता. ठीक आहे. त्याला ब्लर करायचं असेल तर तुम्ही त्याला ब्लरही करू शकता. क्लिअर. किंवा आता दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला इथे तुमचा व्हिडिओ किंवा कोणताही व्हिडिओ इथे ॲड करायचा असतो, तो कसा करणार आहात? मी सिम्पल परत त्याच क्लिपवरती जातोय आणि इथे जर तुम्ही बघितलं तर व्हिडिओजमध्ये एखादा कोणताही व्हिडिओ मी ॲड करतो, शेतातला करतो. See, look at this.
या साईडला तोही व्हिडिओ चालेल. अशा पद्धतीने तुम्ही मल्टिपल व्हिडिओज जे आहे तर ते व्ही एनमध्ये ॲड करू शकता. सो मित्रांनो, या लेक्चरमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं तुम्हाला की तुम्हाला ब्लॉगिंग जर तुम्ही करत असाल तर त्याच्यावरती तुम्हाला एखादे ऑब्जेक्ट टाकावे लागतील. सो इनडेप्थ नॉलेज लेक्चर जर घ्यायचं झालं तर आपले दोन तीन तास याच्यातच जातील. सो मी काय करतोय, शॉर्ट शॉर्ट टिप्समध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. सो अशा पद्धतीने तुम्ही बी रोल जो आहे तो तो व्हिडिओ एडिटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंग वगैरे करता, आता ब्लॉगिंग वगैरे करताना काय होतं की एखादा ऑब्जेक्ट आपल्याला दाखवावा लागतो. सो तो ऑब्जेक्ट किंवा ती इमेज तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये या पद्धतीने दाखवू शकता. I hope मित्रांनो तुमची पूर्ण कन्सेप्ट जी आहे तर ती क्लिअर झाली असेल. मित्रांनो तुम्ही असं म्हणाल की स्टेप बाय स्टेप का जाताय, एक एक गोष्ट का शिकवताय. मित्रांनो छोट्यातली छोटी गोष्ट मला तुम्हाला या pk hundred YouTube चॅनलवरती बेसिकपासून शिकवायची आहे. सो त्यासाठी मी काय केलंय की दहा ते बारा लेक्चर्स मोबाईल video editing या कोर्समध्ये तुम्हाला मी दहा ते बारा लेक्चर्स घेणार आहे, जास्त नाही. या कोर्समध्ये पूर्णतः माहिती असणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, सिम्पल आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचंय, प्लेलिस्ट तिथे बनवलेली आहे V N mobile editing course या नावाने तुम्हाला एक प्लेलिस्ट मिळणार आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एक दहा ते बारा लेक्चर्स जे आहेत हे स्टेप बाय स्टेप मिळणार आहेत. मित्रांनो हे पूर्ण लेक्चर बघितल्यानंतर तुम्ही एक बेस्ट व्हिडिओ एडिटर बनणार आहात. सो I hope जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.